समोर जीवदानी मातेचं देऊळ आहे, जीवदानी माते की जय. एक साईडला ओम, एक साईडला स्वस्तिक. वातावरण एकदम शांत, थोडाफार गाड्यांचा आवाज. आणि हे बघा समोर जीवदानी मातेचं देऊळ, हिरवागार डोंगर, शांत वातावरण, थोडाफार गाड्यांचा आवाज, येणाऱ्या भाविकांची भक्तांची थोडीफार वर्दळ. आणि एकूण तरी वातावरण खूप चांगलंच आहे आज, कारण सकाळ सकाळ पाऊस पडला होता. जय जीवदानी माते की. मगाशी बोललो ना स्वस्तिक, ते बघा आता दिसतोय तो, थोडा थोडा दिसला असेल. त्या साईडला ओम मस्त आहे. पावसात तर अजून मस्त होईल इथे वातावरण. काहीतरी आम्ही जीवदानी मातेच्या पण देवळाला जाऊ तर व्हिडिओ बनवू. पुढे गेल्यावर थोडं पारुंडा मातेचं पण मंदिर आहे, कधी गेलो ना तिकडे पण जाईल तर व्हिडिओ बनवीन. एकूण तरी रस्ता तर चांगलाच आहे. डोंगर पण सुके आहे, पण पावसात हिरवेगार होतो. समोर अजून एक हिरवागार डोंगर. हे घास कोपरी आहे, तो निळा बोर्ड होता तो घास कोपरीचा होता. हा जी रिक्षा खाली चालली आहे तो खाली रस्ता जायचा आहे घासकोपरीला. आणि एक पुढून पण आहे. नेक्स्ट टाइम आम्ही इकडे आलो तर घासकोपरीचं एक डोंगर आहे, डोंगरावरती हनुमानाचं एक मनमोहक मंदिर आहे. तिकडे जास्त गर्दी वगैरे नसते, कारण ते उंचावर आहे आणि तिकडे पूर्णपणे भक्तिमय वातावरण आहे. तर त्याच्या मनात खरंच भक्ती आहे तो तिथपर्यंत सकाळ सकाळ दर्शनाला जातो. आता आम्ही घासकोपरी क्रॉस करतोय. हा दुसरा रस्ता घासकोपरीचा, आणि इकडून शनी मंदिर येतं. तर शनी मंदिर पण आम्ही कधीतरी दाखवू शनिवारचं येऊन. आणि हा आमचा सुसाट आता जाणारा रस्ता, पुढे जाऊन ही वर्दळ कमी होईल आणि एक लॉंग ड्राईव्ह सारखं दृश्य समोर दिसेल. लांब लांबपर्यंत लवकर गाड्या दिसणार नाहीत. वातावरण एकदम मस्त होत चाललंय. थोडंफार ऊन आहे आणि थोडे पावसासारखे ढग आहे. बस थोडा पाऊस आला पाहिजे.
नॉर्मल नॉर्मल ट्रॅफिक लागलंय, एकदम नॉर्मल ट्रॅफिक आहे. लालपरी पुढे आहे आणि तिचा स्टॉप आल्यामुळे कदाचित ट्रॅफिक लागलं असेल. लालपरीच्या पुढे पण दोन तीन हेवी व्हेकल्स आहेत. हां, चंदनसार, चंदनसारपर्यंत आलो आम्ही. ही बघा लालपरी गेली.